हा सगळा पैसा दोन प्रकारचा होता. एक तर काळा पैसा होताच भरपूर, म्हणजे डिमॉनिटायझेशनच्या वेळेला मोदींनी देशाला सांगितलं की आता उद्यापासून काळा पैसा या देशातला सगळा नाहीसा होणार आणि काळा पैसा गेल्यावर काँग्रेसला राजकारण करणं जड जाईल आणि या देशातला दहशतवाद संपेल. याच्यातल्या दोन्ही गोष्टी घडल्या नाही. उलट काळा पैसा न भूतो न भविष्यती एवढा वाढलेला आपण आता पाहतो. म्हणजे पैशाचा प्रचंड वापर झाला, पण काळ्या पैशाबरोबर पांढऱ्या पैशाचाही वापर भरपूर झाला. सरकारच पैसे जमा करत होतो विविध मार्गांनी, लोकांच्या खात्यांमध्ये हजारो रुपये येऊन खात्यावर पडत होते. मग मला तुम्ही सांगा की अत्यंत गरीब तळागाळातल्या माणसाच्या खात्यावर जेव्हा 5, 10 हजार आणि 20,000, 25,000, 50 ते 70,000 रुपये येऊन जर पडले असतील साध्या शेतकरी मजुराच्या खात्यावर, तर त्याला त्या सरकारला मत देण्याचा मोह कसा पडणार नाही? आणि आपल्या पुढे समाजवादी विचार जर टिकवायचा असेल तर ही सर्व आव्हानं आज आपल्या पुढे आहेत. म्हणजे केवळ लोकशाही वाचवा हा नारा देऊन भागत नाही, कारण सर्वसामान्य माणसाला हुकुमशाही आपल्या अंगावर येते जाणवतच नाही. आपण लांबचा विचार करून सांगतो की लोकशाही संपते, संविधान वाचवा. तो म्हणतो संविधान कालपर्यंत जर होतं तर मला कुठे न्याय मिळाला? न्यायमूर्ती खन्नांचं मी एक मनापासून कौतुक करतो. शारदा, त्यांनी एक फार सुंदर शब्द वापरला जेव्हा त्यांनी सांगितलं सुब्रमण्यम स्वामी हा एक अत्यंत विषारी माणूस आहे, तो आपल्याला काही वेळा आवडतो कारण तो मोदींनाही शिव्या घालतो आणि अटल बिहारींबद्दल तो बोलताना जर परवाच त्याचा एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय, बहुत गंदा आदमी था असं म्हणलेलं आहे. आता हे म्हणले की आपल्याला थोड्याशा गुदगुल्या होतात, पण तो एक अत्यंत विषारी माणूस आहे. म्हणजे संघ असे तऱ्हेतऱ्हेची माणसं जी जन्माला घालतो त्यातला एक तो माणूस आहे. त्यांनी ही याचिका दाखल केली होती आणि न्यायमूर्ती खन्नांनी स्पष्टपणे सांगितलं की आपल्याला घटना दुरुस्तीमधले हे तीन शब्द समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि अखंडता हे काढण्याची कुठलीच गरज नाही, ते घालवून चालणार नाही. आणि त्यांना समाजवाद हा शब्द का घालवायचा नाही याच्याबद्दल त्यांनी जे लिहिलंय ते एका वाक्यात मी तुम्हाला सांगतो आणि तिथेच समाजवादाचा विजय झाला असं पण आपल्याला तत्वाचा विजय झाला असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी असं म्हटलंय की समाजवाद या शब्दाचा न्याय या शब्दाशी सर्वात जवळचा संबंध आहे. त्याच्यात सामाजिक न्यायाला, आर्थिक न्यायाला सर्व काही आलं. अर्थात याचा अर्थ न्याय व्यवस्था फार चांगलं काम करते असा भ्रमात आपल्याला राहून चालणार आणि आपल्याला शेवटी दाखवून दिलं की ते नक्की कोण आहे. गेल्या वर्षी थोड्याशा वाटायला लागलो तो म्हणाल की अरे काय माणूस आहे, काय निकाल देतो. अर्थात अयोध्येच्या निकालाच्या वेळेला ते त्या पीठामध्ये होते, त्यामुळे माझं स्वतःचं त्या व्यक्तीबद्दल तेव्हापासून प्रतिकूल मत होतं, पण ते आता इतकं प्रतिकूल झालं कारण त्यांनी जाहीरपणे सांगितलं की हा निकाल देण्याच्या आदल्या रात्री मी अस्वस्थ होतो आणि मी माझ्या मनामध्ये देवाला कौल लावला. देवाला कौल लावून तुम्ही देशाचं भवितव्य बदलून टाकणारे किंवा ते उद्ध्वस्त करणारे निर्णय हे जर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून घेत असाल तर मग ही न्यायव्यवस्था आणि देशातली सर्व न्याय यंत्रणा जनतेच्या कराच्या पैशांवर, अब्जावधी रुपयांच्या पैशावर आम्ही का बरं पोसायची?